कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाट पूल आणि रस्ते चांगले होण्यासाठी ठेकेदार, अधिकारी आणि नेते मंडळींना सुदबुद्धी येऊ दे म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संदीप सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली चिपळूण येथील परशुराम घाटातच पूजा घालण्यात आली, जेणेकरून मायबाप सरकारचे डोळे उघडतील.
चला लवकर. ढोलकी घ्या, ढोलकी घ्या पटकन.
साऊंड येईल बघ, हे लावून घे बॅटरी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला सुखकर सत्यनारायण महाराज की, गावदेवी माते की, बोला परशुराम महाराज की, बोला सुख करता दुःख हरता.
मुंबई गोवा महामार्गाचे काम संथ गतीने सुरू आहे. तब्बल पंधरा ते सोळा वर्षानंतरही हे पूर्ण होत नसल्यानं कोकणवासीय संतप्त झालेत आणि जे काही काम झाले आहे तेही निकृष्ट दर्जाचे असल्याने कोकणवासियांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात येते. आणि अखेर याच पार्श्वभूमीवर चिपळूण येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संदीप सावंत यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना आपली संतप्त भावना व्यक्त केली.
काय उद्देश होता, का पूजा घातली इथं?
बघा आता इथं जीवाशी खेळतात हे सर्वजण, सर्वच हे अधिकारी पण खेळतायत, हे ठेकेदार खेळतायत. आज इथल्या परशुरामकरांना जीव धोक्यात झालेला आहे. ज्या संरक्षण भिंत टाकायला पाहिजे होत्या त्या टाकलेल्या नाहीत. हे जो हे या ज्या पद्धतीनं खालून फाउंडेशन घ्यायला पाहिजे होतं या संरक्षण भिंतीचं, या साईडून सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा नीट न केल्यामुळे हे दिवसेंदिवस र-, रस्ते खचतायत. हे ब्रिजची क्वालिटी सुद्धा आपण बघताय, भंगारमध्ये आज भंगारमध्ये तो ब्रिज विकला, काढला जातोय.
पूजा घातली, सकाळी काय प्रकार घडला इथं, काय नेमकं तुम्ही पाहिलं?
हे सगळ्या खचतोय. या ठिकाणी बघितल्यानंतर सर्व खचत चाललंय, सर्व येणं जाणं आता मुश्किल होणार आहे. त्या साईडला सुद्धा काय कंडिशन आहे ती बघा. म्हणजे मुंबई गोवाला मार्गाला दुसरा मार्ग काढायची वेळ आलेली आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. अजून पाऊस पूर्णपणे पाऊस पूर्ण व्हायचा आहे, या परिस्थितीमध्ये आत्ताच ही कंडिशन आहे. म्हणजे शंभर वर्ष दो पूजा घातली म्हणजे सद्बुद्धी येऊन दे, इथं जर का कुठं तार असं म्हणजे त्रास असेल तो सुद्धा निघू दे आणि चांगलं काम होऊ दे.
पूजा पूजा का घातलेली आहे?
आणि त्याचबरोबर ह्यांनी जो काय चूक केली, ज्यांनी ज्यांनी चूक केलाय, ज्यांनी ज्यांनी पैसा खाल्लाय ते जेलमध्ये जाऊन देत. हे देवाला आम्ही साकडं घातलेलं आहे, मनापासून साकडं घातलेलं आहे. कारण हे पापाचा पैसा ज्यांनी घेतलाय हा गोरगरिबांना जो त्रास होतोय, कित्येक जणांना आयुष्य आयुष्य बघायला लागतं, आयुष्य बघायला लागतंय. जायबंदी झाल्यानंतर पूर्ण कुटुंब आज बघा ना, इथं सांगितलं आमच्या दादांनी सांगितलं, खाली काय जीवाला फार धोका आहे अतिशय. त्या आमच्या कुटुंबातली म्हणजे गेल्या टायमिंगमध्ये चार चार माणसं गेलेत, आज त्यांना सुद्धा दिवस म्हणजे रात्र आणि दिवस इतकं भीती वाटते.
चार माणसं मेली
हा जो भाग आहे ना, हा सगळा भाग चिपळूणच्या विभागात येत नाही, ह्याचा पेणला ऑफिस आहे.
हा पेनला ऑफिस आहे.
चिपळूण विभागात येत आहे.
नाही ना, हो ना, मग हे सगळेच अधिकारी इथलेच आहेत ना, सगळे जे काय काम करतात इथलेच आहेत. आम्ही त्या ठिकाणी वारंवार या सगळ्या ठिकाणी आम्ही देतोय, हे एकाच मार्गावर देत नाही, आमच्यावरती गुन्हे पण दाखल करतात, गुन्हे झालेले आहेत, गुन्हे वारंवार. नुसतं पेन नाही, रत्नागिरीत देतोय, कलेक्टरला देतोय, यांचंच काम आहे. हेच येऊन फक्त फोटो काढतायत, हेच शायनिंग करतायत, प्रत्यक्षात काय
सरप सर सरपंच तुमचं मला नाव सांगा मला.
तर माझं नाव सुरेश सीताराम बहुतले.
काय समस्या निर्माण झाली इथं?
ज्या वेळेला पंधरा दिवसापूर्वी ही अखंड डोंगर खाली खचला, थातूर मातूर चार वर्षापूर्वी जेव्हा डोंगर खचला होता आणि चार माणसं मेली, कुंभारवाडी अख्खी कुंभारवाडीतली चार घरं गाळल्या गेली, त्याच्यानंतर हे थातूर मातूर काम केलं ते सुद्धा पूर्णपणे वाहून गेलं. आणि म्हणून आणि आत्ता आम्ही आज बघतो ते आज या ठिकाणी पूर्ण रस्ताच खाली खचलेला आहे. या ठिकाणी नुसत्या रस्त्यावरती फक्त सिमेंट हांतरण्याचं काम करतात, बाकी खाली काही सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा केलेलं नाही, नुसतं सिमेंट हांतरून वरती जाणार.
कुठला स्पॉट आहे इथं, काय ह्याच्या खाली काय आहे,
याला ह्याच्या खाली दुसरा ब्रिज आहे, छोटा ब्रिज आहे, खाली जायला शेतावर जाणाऱ्या लोकांसाठी अंडर अंडरपास आहे या ठिकाणी.
किती धोका वाटतोय तुम्हाला, वाडीला काय धोका आहे?
अहो अख्खे गाव खाली येण्याच्या परिस्थितीमध्ये ही एकवीस घरं तर त्यांना आम्हाला त्यांची स्थलांतरित करायला सांगितलं, ते पूर्णपणे धोकादायक आहेत. देवस्थान परशुरामांचं मंदिर धोकादायक आहे. खालची वाडी जर हे डोंगर खचला तर अख्खी वाडीच्या वाडल्या गाडल्या गाडल्या जाऊ शकते.
पूजा पूजा घातली, किती कार्यकर्ते इथं आलेत, काय काय संदेश देत आहे?
आता शं
जवळजवळ पन्नास एक कार्यकर्ते, कोणाला माहिती नव्हतं पण पन्नास एक कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही हजर आहोत.
बोला
या ठिकाणी लवकरात लवकर यांच्यावरती हे जे काय जे तात्काळ तांबूल नवीन काम झालं पाहिजे, हा नवीन रस्ता झाला पाहिजे, थातूर मातूर काय झालं नाही पाहिजे. नवीनाला नवीनाला कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन यांना यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. यांना बक्षीस नव्हे, यांनी इथं काही करायचं आणि नवीन द्यायचं, हे बक्षीस होता कामा नये. यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि हे लोक जेलमध्ये गेले पाहिजेत, असं माझं स्पष्ट मत आहे.
जरा यांचा एक बाईट घ्या. माजी सरपंच सांग, नाव सांगा.
बोला बोला दादा, काय माजी सरपंच काय समस्या आहे,
समस्या म्हणजे आता मी पेढ्याचा माजी सरपंच संतोष चोपडे.
काय नाव तुमचं? हं, बोला.
आज अक्षरशः पेढे हा जीव मुठीत घेऊन जगतोय, कारण गेली आता ही खाली ब ह्या डोंगर प खाली प पायथ्याला आज जवळजवळ दोन हजाराची वस्ती आहे.
कुंभारवाडी पायथ्याला.
आज आपले प्रांत सांगा किंवा ग्रामसेवक वगैरे आम्हाला इकडे नोटिसा देतात. तुम्ही सांगा, स्थलांतर करायला सांगता, ही इथली पूर्वज जी लोक आहेत स्थलांतर होण्यासाठी काहीतरी तुम्ही त्याचे नियोजन केलंय का? आज रस्त्याची तर अशी अवस्था आहे, आता सगळ्यांनी यांनी सांगितलंय की रस्त्याची अवस्था काय, कारण आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नाही, कारण हे कधी डोंगर खाली येऊ शकतो. आता तुम्ही हे टप्पे बघत आहे, इथले चार टप्पे तर खाली गेलेत मोरेवाडचे. मागच्या वेळी कुंभारवाडी अक्षरशः ते आता सांगितल्याप्रमाणे मनुष्य म्हणजे किती त्यावेळी
संदीपभाई, नेमकं काय विषय आहे, कशाला कसा का निर्माण होतो धोका आहे ना इथं?
काम
बोला बोला बोला.
नाही,
काम एकदम बोगस आहे, सगळं काम बोगस आहे. हे इथं सगळं टक्केवारी घेण्याचं काम सगळं चाललेलं आहे आणि आम्हाला सगळं दोन्ही गावाला भीतीच्या वातावरणात आज आम्हाला जगावं लागतंय.
काय म्हणजे धोका काय निर्माण झाला, कशी?
धोका म्हणजे कसा, हा जो घाट घाटामध्ये जे काम बन काम केलं ते त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही. सगळ्यात व्यवस्थित जर का ग्रामस्थांना व्यवस्थित घेऊन, हा गाव भली मोठं गाव आहे ना,
म्हणजे घाटाच्या खाली गाव आहे.
खाली पेढे गाव आहे, वरती डोंगरावर परशुराम गाव आहे.
दोन हजारची वस्ती मोठं गाव आहे, चार मृत्यू झालेले आहेत इथे खाली. वरती सुद्धा दरड कधी येईल आणि वरची दरड आली की डायरेक्ट खाली जाऊ शकते. इतकी दयनीय अवस्था आणि हे खचत जातंय. हे जायला खाली वेळ वेळ नाही लागणार आहे. हे झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा आम्ही सत्यनारायण महाराजाला पण कृपा केलेली आहे की यांना बाबा शासन आहे, शासनाला जाग येऊन दे आणि लवकरात लवकर हे लेख जे बोगस काम केलं हे एकाच ठिकाणी होत नाहीये. ह्याच्या अगोदर इथे झालंय, त्याच्या खाली झालेलं आहे, सगळ्याच ठिकाणी. आज ब्रिज सुद्धा एवढा मोठा ब्रिज खर्च करून सुद्धा हा गोरगरिबांच्या खिशातलाच पैसा आहे, गोरगरिबांच्या खिशातला पैसा आहे जो आपल्याला आपण इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, घरपट्टीच्या माध्यमातून या सगळा जो टॅक्स भरतो तो टॅक्सचाच पैसा हा लुबाडला गेलाय आणि त्याच्यामुळे क्वालिटीचं काम झालं नाही. आणि मोखांड मोखांड फिरतायत हे लोक, त्याला काही कोण करू शकत नाही. आणि म्हणून जो धाक असतो, कायदा काय असतो, आणि म्हणून सांगितलंय ब्रिटिशांवरती विश्वास होता, आज ह्यांच्यावरती कामावरती विश्वास कोणाचा राहिला नाही. आणि ज्यांना ज्यांना पुनर्वसन कोणाला करायचं असेल तर शासनाने ज्या पद्धतीनं तर डबल द्यायला पाहिजे, डबल. आता दिलं नाही, चौपट हे दिलं नाही त्याच्यापेक्षा, कारण फार बेकार कंडिशन आहे, रात्रंदिवस राहू शकत नाही. त्याच्यामुळे जी एकवीस गुरु आहेत त्यांच्या कोणाची असतील, कोणाची मागणी असेल, कारण जीवाला झोप लागत नाही इतकी रात्रंदिवसा लोकांच्या सर्वसामान्यांच्या फार मोठ्या तक्रारी आहेत. हे कधीही उठून खाली येईल. हा परशुराम घाट म्हणजे जे पहिलं होतं ते बरं होतं, त्याच्यापेक्षा फार मोठं दुखणं करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मायबाप सरकारला सगळ्यांनाच म्हणजे कोणाला राग बीग काय येऊ दे नको, ह्याच्यावर चांगला निर्णय व्यवस्थित निर्णय काढावा. आणि हा कोकणचा जो एवढ्या वर्षाचा एवढ्या वर्षाचा जो काय कोकणाला रस्ता पाहिजे, बघा तिकडनं एक बाजू ठेवले, काय अवस्था आहे, राज रोज टू व्हीलरवाले पडतायत, काही चिंता नाही.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात आठ दिवसांपूर्वी साईडचा भराव वाहून गेला, तसेच मुख्य रस्त्यालाही जागोजागी तडे पडले होते. याबाबत अनेकांनी नाराजी व्यक्त केली, परंतु रस्ते महामार्गाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर मात्र काहीच परिणाम होत नसल्यानं संतप्त झालेल्या चिपळूण येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी परशुराम घाटातच पूजा घालून एक आगळा वेगळा इशारा दिलाय.
राजा की, परशुराम राजा की.
या पाय पडा, पाय पडा आणि लवकर सगळं चांगलं होऊ दे. बोला जरा कारण घाला. हा चला घाला घाला. मोठा ब्रिज कोसळला. या रस्त्याची, परशुरामाच्या या रस्त्याची दयनीय अवस्था घाटामध्ये झाली आहे. राज रोज अपघात होत आहेत. तर देवा जी काय अडचण असेल ती दूर घालव आणि ज्यांनी ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचाराचा पैसा खाल्लाय त्याच्यावरती लवकर शासनाने शासनाने केंद्र शासनाने, राज्य शासनाने याच्यावर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर हा रस्ता चांगला करावा आणि त्यांच्यावरती जे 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 झालंय भ्रष्टाचारामध्ये पैसे ज्यांनी ज्यांनी खाल्लेत त्यांना त्यांना लवकर त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये जाऊन दे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन दे आणि आमच्या कोकणच्या सर्व जनतेला कोकणच्या जनतेला चांगल्या प्रतीचा रोड आणि चांगल्या प्रतीचा क्वालिटीचा रस्ता मिळू दे अशी देवाच्या प्रणी प्रार्थना करूया.
होय महाराजा, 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 होय महाराजा.
बरोबर ना? महादेव.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.